एकमेकाकडे बघण्याच्या कारणावरून धारदार शस्त्राने तरुणावर हल्ला सिद्धार्थ चौकात काल मध्यरात्रीच्या सुमारास अक्षय दीपक चव्हाण वयवश सव्वीस या तरुणावर अज्ञात तीन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे एकमेकाकडे रागाने बघण्याच्या शुल्लक कारणावरून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास सिद्धार्थ चौकात अक्षय चव्हाण आणि तीन अज्ञात व्यक्तींमध्ये काही कारणावरून वाद झाला हा वाद इतका विकोपाला गेला की आरोपीने अक्षयवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला या हल्ल्यात अक्षय गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीनं मिरज मिशन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी तीन पदके रवाना केली आहेत अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपअधीक्षक समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे तपास अधिकारी फडणिक्स हे पुढील तपास करत आहेत हल्लेखोरांना लवकरच जेरबंद करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलं आहे